लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चेहडी पंपिंग येथे दारणा नदीपात्रात निर्माल्य टाकण्यासाठी गेलेल्या युवकाचा पाय घसरल्यानं नदीत कोसळल्याची घटना घडली. विवाहित संतोष निवृत्ती अभंग असे पाण्यात बुडून मृत्युमुखी पडलेल्या इसमाचे नाव आहे. चेहडी पंपिंग येथील हनुमान मंदिराजवळ निवारा दर्शन येथे राहणारे अभंग हे मंगळवारी 25 जून रोजी सकाळी 9:45 वाजच्या सुमारास चेहडी पंपिंग गेट क्रमांक 1 येथे नदीपात्रात निर्माल्य टाकण्यासाठी गेलेले होते. ते पुन्हा घरी आले नाही, त्यामुळे अभंग यांच्या नातेवाईकांकडून शोध घेण्यात आला. यानंतर त्यांची नाशिक रोड पोलीस ठाण्यात जाऊन माहिती देण्यात आली. पोलिसांनी नातेवाईक सर्वत्र तपास करत असताना बुधवारी सायंकाळी चेहडी पंपिंग गेट क्रमांक 1 जवळ संतोष अभंग यांचा मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आलेला आहे. अग्निशमन दलाच्या जवानांच्या मदतीनं अभंग यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.